नमस्कार मंडळी, शुभ संध्याकाळ. तर आज आपण दुपारीच आलो आहे मांडवी एक्सप्रेसने गावाला. तर दुपारी आल्यानंतर थोडा आराम केला. आता संध्याकाळचे लगभग आहेत ना पाच वाजून गेलेत. पाटी जो पक्षी ओरडतोय ना त्याला चिचोरी बोलतात. या झाडावरती कुठेतरी आहे. तर ॲक्च्युली ह्या टायमिंगला आहे ना हे लोकं अंडी घालून पिल्लं वगैरे करतात पक्षी. तर ती बघा तिकडे गेली, ही घरटं असेल आसपास कुठेतरी. तर मंडळी संध्याकाळी व्हिडिओ करण्याचं कारण म्हणजे आता ॲक्च्युली गावाला कसं आहे, स्टार्टिंगला मिरगामध्ये अळी वगैरे घालतात. अळी म्हणजे दोडकी कारती सगळं घालतात आणि
बिया रुजो रुजवायला टाकतात.
हां बिया रुजवायला टाकतात.
अळी. हा, मग ते मोठे होतात.
तर हां ताई चहा घेऊन आले, गावाकडचा कोरा चहा. या मंडळी चहा प्यायला या. तर ती अळी ॲक्च्युली रुजलेत आता, घराजवळची तर मोठी झाली सगळी. तर आता शेतामध्ये काकड्या चिबूड वगैरे टाकलेले आहेत, तर त्याची रोपं पण आता मोठी झाली आहेत. म्हणजे एकाच ठिकाणी काकड्याची रोपं तयार केली जातात, नंतर मग घराजवळ दुसऱ्या शेतांमध्ये वगैरे कुठे लावायची तिकडे लावू शकतो आपण. तर आता आपल्या शेतामध्ये जायचं आहे, तिकडून ज्या काकड्याचे वेल आहेत ते आणायचे आहेत. आणि घराजवळ आपल्या इथं काकड्या असतात, गणपतीचे व्हिडिओ बघत असाल तुम्ही तेव्हा माहिती आहे, ते घरासमोर इकडे काकड्या असतात, घराच्या वरच्या बाजूस काकड्या असतात. तर आईने वाटतं वरती लावल्यास काही काकड्या?
दोनच अली लावली वसाखाली.
होय ना, वरच्या बाजूस कुठेतरी आईने एक दोन लावल्या आहेत. तर आता आपल्याला आपल्या शेतात जायचं आहे, तिथून काकड्या आणायच्या आहेत आणि इकडे जवळपासून लावू. म्हणजे कसं काकड्यानंतर खायला मिळतात ना, कारण सर्व वाडीतली पोरं बिरं पण येतात, त्यांना पण काकड्या खायला मिळतात, मला पण मिळतात. त्यामुळं मग कसं काकड्यांचे वेल लावलेले जरा बरं आहेत. ही शिरी त्यासाठीच लावलेत, यांना शिरी बोलतात. म्हणजे झाडांच्या फांद्या असतात त्या अशा ठेवल्या की त्यांच्या इथे जर चढवला ना तो वेल, त्या अशा मग मस्त पसरते काकडे आणि त्याला मग काकडीची जी फळं असतात ती धरतात.
आपण जातो हात.
आणि आमचा बाळू कुठे झालं फिरायला? ये ये <laughs> नाही जा मग फिरून ये, थांबू नकोस. या मंडळी चहा प्यायला. चला मंडळी चहा पिऊन झाले आणि आता आपण चाललेलो आहे शेतामध्ये. तर आलाय थोडासा पाऊस, तर ठीक आहे जाईल पाऊस, एवढा काही मोठा नाही आहे पण थोडाफार आलाय. आणि आता बघताय ना तर इकडे बघा लावणीला सुरुवात झाली मस्त. हे बघा इकडे थोडीफार लावणी झाली, बाकीची पूर्ण बाकी आहेत अजून. आणि इकडे शोभा की शुभांगी काकी पण लावणी करतायत. आणि ही आपली डाळ आहे, म्हणजे भाताची रोपं ही आलेली आहेत.
भाजी काय भाजी
तर इकडे आपली ही भाताचं रोप बघा मस्त तयार झालं आहे. तर आपली लावणी अजून बाकी आहे. आई आत्ताच आली लावणीकडून, कारण तात्यांच्या इथे होती डालेवाल्यांकडे. आणि इकडे ही काकड्यांची रोपं, ही बघा तोवशी बोलतात गावाला, तर ही तोवशी, तर ही आपल्याला घराकडे जाऊन लावायची आहेत. आणि इकडे या बाजूस पण आहेत बघा, अर्धी इथे शेतातच ठेवू आणि वरच्या बाजूस इकडे ही भाजी आहे.
हे कुठे लाव लावलं? आला पण लावला होता ना? तो काय आहे?
आईने लावलेत रातांबे, या बाजूस या मी लावलेत. इथे हां इथे एक आहे,
बघ धीरे धीरे आली. आलं बघ.
इथे पण आहे. ओके रो हो मी
दिसतोयस का बाबू? मामी.
काय तो करायचं आंघोळी लागल
हा? एवढी लागल. हा?
लागल तेवढी.
लागल. बघू लागल ती लावू, राहील ती ठेवू.
<laughs> तर इकडे हे एक कलम आहे, त्याला पुरण वगैरे मस्त भरून झालेलं आहे. आणि या बाजूस आपण हळद वंडा केला होता हळदीचा, हळदीची लागवड केलेली, ती हळद आले वरती.
हम्म.
आणि इकडे हे आलं आहे, आलं पण येतं आहे तसं आलं आहे. हे बघा
हो हो आलं.
इकडे पण चिबडून आहे का ती?
तीच पण लावली होती तिकडे.
अच्छा, या बाजूस पण हे बघा हे चिबूड आहे. हा बघा हा चिबूडचं झाड. आणि कुठे लावलंयस? हे एक लावलं नाही आईन, म्हणजे हे असं इकडे पसरेल ना चांगलं, असं बाजूने पसरेल, मग त्याला चिबूड लागतील, काय लागतील ते लागतील. चिबूड काकड्या वगैरे आपल्याला साधारण ऑगस्ट सप्टेंबरमध्ये खायला मिळतात. आणि इकडे हे एक कलम, पुरण वगैरे आपण तेव्हा घातलं होतं चांगलं. हे आतमध्ये काय आहे?
चिबूड.
हे पण चिबूडच आहेत आहे.
चिबूड आहे ना? होय होय चिबूड आहे.
हे कुठे लावायचे आहेत?
ते लावीन कुठे तरी
अच्छा, तर ही भाजी कसली?
चौदीची भाजी मुंबईला भेटते ना चौदीची भाजी, तिथे बारीक अशी अशी पानं असतात बारीक, हे मोठी मोठी पानं आहे.
हां अच्छा, हे मोठी मोठी एकदम, याची काहीतरी करूया भाजी.
हम्म.
तर इकडे आईने काहीतरी लावलं आहे, हे मला वाटतं फोपणीच आहे वाटतं,
हम्म. चला चला चला.
बहुतेक फोपणीच आहे, निंबू नाही वाटत आहे.
अरे आवनी काय करते?
आवनी काय हाय बरी आहे,
बरी आहे ना? आणायचं नाही का इकडे?
आणायचं आहे तिला आता.
आणायचं नाही पावसात?
होय होय, पुढच्या वेळेस येईन तेव्हा आणेन. आता जायचं आहे ना लगेच, तिला आणलं तर सात आठ दिवस जर राहायला हवंय ना, दोन दिवस आणून काय फायदा.
होय. एक दिवस यायचं ना जायचं.
हो, तर आपण आलोय शेतामध्ये, ज्या कारणासाठी ते करूया.
हाक मारला ऐकला नाही शुभांगी.
कुठलं काढते? ह्या काढतेस?
हा या.
अच्छा, हे तिन्ही काढतेस?
हम्म.
दे सावकाश काढ, मुलासकट काढ एकदम. मला वाटतं एक एकच आहे, दोन दोन तीन तीन आहेत एका एका ठिकाणी.
हम्म.
चोपड झाली आला.
आणि आईचा पोशाख खास लावणीसाठी. चला मंडळी, शेतातून तर आलेलं आहे घरी. तर आता काकड्या आपल्याला घराजवळ लावायच्या आहेत मस्त, म्हणजे कसं काकड्या खायला मिळतील.
त्यांच्या झालं
तर इथे पहिली सुरुवात ताईपासून, घराच्या बरोबर समोरच.
बस झाला खटाक्या का.
हां, ते मुलं तर गेली पाहिजे त्याची.
बघ.
पहिली हां, शुभारंभ झाला आहे.
पहिला शुभारंभ झालेला आहे.
तर ॲक्च्युली ही काकडी ह्या पूर्ण शिऱ्यांवरती चढेल. थोडी लावायला लागतील आहे शिरा ना ह्याला काहीतरी सपोर्टला.
नाही, तोच तोचला ना, तोच जाईल तिकडं.
हां, त्याच्यावर जाईल ना.
हम्म.
ठीक आहे, मग त्याच्यावरती सोडेल आई.
ह्या कशा आता बिया लावलेल्या असतात ना, म्हणजे बिया टाकले त्या फक्त रुजलेले असतात वरच्यावर.
अच्छा, आता हे
हम्म मग आता ह्या अशा उपटून अशा परत लावून टाकायच्या. म्हणजे आता गवत येतं ना, ते मग असं त्याच्या खाली टाकून द्यायचं, मग ते गवताचं त्यांना एक खत पण भेटतं.
मग आता त्यांना हां ब अच्छा, तर अशा प्रकारे आता काकड्या लावण्याचं आपलं काम आज सुरू आहे. एक फणसाचं झाड लावायला लागेल अजून, म्हणजे फणस आपल्याला सप्टेंबरपर्यंत खायला मिळतील.
हा
हा फणस काय संपत नाही, अजून एक लावूया. पाऊस गेला, हवा सुटली.
बस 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 बस.
एक एकच लाव.
नको, डबल लागतो.
दोन दोन
अच्छा.
मी सगळं इथं लावली. खूप वर्षांनी मी हे लावायला आले.
हम्म. होय ना, चल बघूया किती काकड्या लागतात.
हो. काय मुलांच्या हम्म, परीक्षा हे ते आता काय मोठी झालीत ना, म्हणून यावर्षी बोलली चला गावी जाऊया.
हम्म. अच्छा,
तू लावतोस मग जायची गेली वर.
हां, एक त्या निगडीवर लाव. हे गवत ॲक्च्युली नंतर आपण पूर्ण साफ करतो, सध्या अजून ते काढायचं बाकी आहे. आणि इकडे हे बघा, इकडे आईने ऑलरेडी ही एक काकडी लावलेली आहे. तोवशी, तोवशी तोंडातून पटकन निघतं तोवसं. तर ह्याचा वेल आहे तो ह्याच्यावरती जाईल. असं सगळं सेटिंग वाईज लावलेले असतं. ह्याचा वेल ह्याच्यावरती जाईल, तर केळीच्या इथला लावला आहे तो त्या जास्वंदी वगैरे जाईल, असं सगळं आहे. आणि ही चिचुरडी, ह्याला पण जी फळं येतात ना त्याची भाजी करतात आणि खूप ती औषधी असते. आपल्याकडे कसं कुंपण मजबूत आहे, सगळं आहे ते ह्याचंच आहे, निंगडीचं. तर निंगडीचं कुंपण केल्यामुळे कसं आहे, त्याच्यावरती काकड्या सोडायला पण बऱ्या पडतात. आणि ही कत्री निंगड आहे, ही पण औषधी असते नाही, ही कत्री निंगड औषधी पाण्यात वगैरे टाकून आहे ना, गरम पाण्यात आंघोळ वगैरे केली तरी चांगली असते. आणि कशाला वापरतात आहे?
ते सांधे बिंदे दुखतात ना, जरा गरम पाण्यात घालायचे.
हां, गरम पाण्यातच टाकतात ना हे?
हम्म आणि शेकवायचं चालेल.
अच्छा. आणि इकडे काय जास्वंद वगैरे आपल्या घरी काय कमी नाही जास्वंदीची, खालच्या बाजूस आहे, वरच्या बाजूस आहेत. तर इकडे अशी लाईनीमध्ये काकड्या लावायचे. ही बघा इथं पण लावले आईने आणि हे ह्याच्यावरती सोडलं आहे. मग हे जे बघा हे दिसते ना हे स्प्रिंगसारखं, तर ते ॲक्च्युली ते पकडतं झाडाला आणि त्याच्यावरती मग तो काकडीचं वेल वाढत वाढत जातो. हे बघा हे जे दिसतंय ना तुम्हाला, हे या तेऱ्याचे, तेरं बोलतात, आणि अलुवडीचं ते वेगळं, ते ब्लॅकवालं असतं, भाजी बनवतात त्याची.
वेगळं आहे हे. थपथप बनवतात ना, भाजी बनवतात ते आहे.
त्याचं हे कंदमूळ बघा, तर हा कंद असतो, तर याला हे असं हे तेरं येतं.
त्याला ना चांगला जागा भेटलाय.
हां, राब भेटतो, ह्याच्या पानं पडतात खाली, काजूच्या बरोबर खाली ही सगळी पानं आहेत.
हा, राब भेटतो. हा.
म्हणजे फतफत बनवू एक दिवस. हां, तर आपल्या इथे आहे ना इकडे तेऱ्याची भाजी मुबलक आहे. हे आपलं काजूचं झाड.
मुंबईला अलू बोलतात ह्याला.
अळू, अळू म्हणजे त्याला पण अळूच बोलतात ना, अळूवडच्या पानाला.
हा. कशाला? हा हा.
गावाला आपल्याकडे अळूवडच्या पानाला अळू म्हणतात आणि याला तेरं म्हणतात असं आहे. तर याच्यामध्ये थोडासा डिफरन्स म्हणजे भरपूर डिफरन्स असतो. हे बघताय ना, ही पानं साधारण असे असतात, ती थोडी ब्लॅकिश असतात आणि वेगळ्या प्रकारचं थोडासा. ती ॲक्च्युली आहे नाही आहेत का अळूवडीची पानं? आहेत ना खाली? आहेत आहेत. ती बघा तिकडे खाली अळूवडीची पानं आहेत, तुम्हाला दाखवतो नंतर खाली जाऊन. पण गावाला कसं आहे, जागा थोडीफार जरी असली तरी बऱ्याचशा भाज्या तयार होतात. आणि ह्या पावसाळी भाज्या जास्त करून हे जे तेरं आणि अळू वगैरे आहेत ना, पावसामध्ये जास्त प्रमाणात मिळतं. तर हे तेरं तर आहे, ह्याचं ना फतफतं मस्त होतं. ही भाजी करताना आहे ना पावटा टाकतात सोबत आणि ते फतफतं बनवतात नाही सॉलिड एकदम. बनवूया आपण जमलं तर यावेळेस, काकड्या खायला मिळणार आपल्याला. छोटंसंच काम होतं, पण कसं या टायमावर झालेल्या गोष्टी मग बरं वाटतं, नाहीतर मग काय त्यावेळी जेव्हा काकड्या पाहिजे असतात तेव्हा मग काकड्या काय मिळत नाहीत. आणि इकडे हे आहे आवळा, हा सरकारी आवळा आहे, पण तो आता कधी वाढेल काय माहिती. हा बघा मस्त उंच उंच तर चाललाय, लागेल आज ना उद्या लागेल. झाड लावलं तर कधी ना कधी तुम्हाला ते फळ देणार. आणि एका वरच्या बाजूस सब्जा पण आहे, म्हणजे औषधी वनस्पतींचा आपल्याकडे मस्त भंडारच आहे. आणि इकडे हे आंबानी, ह्याची पानं आपण जेवणासाठी वापरतो. जेवताना एक मोठं पान असेल तर एका पानात पण जेवू शकतो. पहिल्यांदा याच्या पत्रावल्या करायच्या, आता शक्यतो पत्रावल्या करत नाहीत, रेडीमेड लोकं आणतात, पण पहिल्यांदा बऱ्याच प्रमाणात याच्या पत्रावल्या व्हायच्या. तर असा हा घराजवळचा परिसर आहे, त्यामुळं सुसज्ज असा परिसर आहे. सगळ्या काही गोष्टी असतात आणि आई असल्यामुळे कसं आहे सगळ्या गोष्टी जोपासल्या पण जातात. आता काकड्यांच्या वगैरे आहे ना, त्या ज्यावेळेस काकड्याच्या बिया टाकायच्या असतात, म्हणजे जेव्हा पेरणी होते ना तेव्हा शक्यतो त्या बिया टाकतात आणि मग त्याची रोपं आता लावली जातात. असं सगळं आहे. हे बघा, हे आहे अलुवडीचं पान. जमीन आसमानचा फरक आहे. ह्याला बघा अशा लाईन लाईनी पण आहेत या बघा. आणि हे ॲक्च्युली असं उभं असतं, ते असं थोडंसं हार्ड टाईपचं असतं, असा थोडासा फरक असतो. हे अजून तयार होतं आहे, हे झालेलं नाही बघा.
अजून याची पानं ही एकदा कांदा तो मोठा धरला ना की मोठी मोठी पानं होतील. अजूनही खूप छोटी आहेत. आणि हा इकडे कढीपत्ता, हे बघा तेरा, तेराचं पान बघा कसं आहे, एकदम सॉफ्ट असतं. आणि हे थोडंसं हे बघा, हे थोडंसं वेगळं असतं. आणि इकडे आपली सर्व कोंबडी हे आहे ना, हे लास्ट ट्रिपला आलेलो तेव्हा मस्त असायचं सोबतच. आता बघूया विसरले की आहे ते. या बाजूस ताईने आणल्या थोड्याशा मिरच्या, त्या असतात आपल्या इथे बऱ्याच दरवर्षी.
हे काय काय बघा, हे हे आहे, हे छोट्या असतात पण खूप तिखट असतात त्या मिरच्या.
हे गेल्या वर्षीच आहे ना हे? हां, लवंगी मिरची.
हा, ही मोठी झाल्यावर अशी असते पण खूप तिखट असते ही मिरची.
हां, या मिरच्या पण इकडे. आणि हा हा वंडा गेल्या टायमाला झालेला पोरांचा सगळा पचका, पण ठीक आहे झालाय. आता हा वंडा जेव्हा लागेल ना दिवाळीत तेव्हा रताळे खायला मिळतील.
पोरांना आणलं.
तेव्हा कसा वंडाच झाला नव्हता ना, असेच आईने टेकून ठेवला ना ती, आम्हाला वाटलं काय वंडा आहे.
अगं मी अशी साधी लावली, मी आपलं म्हटलं काय आता होऊ दे, मग मी आपली चांगली करीन लावायला. यानं सगळ्या पोरांना आणला. हम्म.
अरे तिथं खणत होते ना तिकडे, ते मावशीचं इथं करते नाही काय, तिथं एक दोन रताळी भेटली.
हम्म. हम्म.
तर मी बोललो इथं एवढे कशाला खणता, इकडं आणा, माझ्या इथं आहेत आणि वंडा करायचाच आहे.
हम्म. हम्म. हम्म.
तर कुठलं काय काय नाही,
मग लावले तिकडे मी मिरच्याच मिरच्या.
मिरच्याच मिरच्या नाही.
पुढच्या वर्षी मसाल्याला इथूनच मिरच्या.
इथूनच मसाला बनवूया.
हा,
हा टोमॅटो एकच झाड झालं.
हर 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 बरेच आहेत झाड.
हां तिकडे पण आहेत. आता काय लावा नाही लागणार ना दरवर्षी, एखादा तरी टोमॅटो खाली पडत असेल.
नको. हो हो, एखाद्या ह्याच्यात चार बिया टाकल्या तर भरपूर टाकले.
हां नाही टोमॅटो झाड असतं ना का इथे.
हम्म, हा भेंडी, भेंडीचं झाड आहे.
हां भेंडी, भेंडी लागला आहे भेंडा कधीच आहे झाड,
हो, मलाच माहित. इकडे फूल आहे भेंडीचं, हे बघ.
तेव्हाच लागला. हां इकडे फुल पण आहे, लवकर लागला भेंडा.
हम्म.
आणि हा वंडा कधी होणार? दिवाळीत.
दिवाळीत ना ही बाजू लावायची आता.
दिवाळीमध्ये रताळी खाऊया. आणि इकडे हे बघताय ना, हे भोरक्यान, भोरक्यानला ते चिनी येतील का ह्याला हे?
अरे फुलं अशी खतलेलं नाही ना, येतील यंदाच लावले ना.
हां अच्छा, तर भोरक्यान कसं खाली पण तो कांदा मोठा मोठा होत जातो आणि ह्याला पण फळं येतात, पण तो जून पाहिजे. आई म्हणते कांदा जून असेल तर ह्याला ती वरची फळं येतात. तर चिनी मस्त लागतात ते आपण भाजून खायला. आणि इकडे लावणी आता बऱ्यापैकी होते हळूहळू. <laughs> पेरू लागलेतच किती.
ते मोठे पेरू आहे ना.
हे हा वरचे ते तीन आहेत ते की त्यातलं एक?
हा हा, ते दोन आहेत. हे ते हा तीनाच्या इथे पण एक पिकला आहे.
हां दोन आहेत तिथे, चार आहेत ते. तर इकडे एक आहे ना आठवण आहे, हे बघा, हे जे असतं ना त्याला असं ओढलं पुष्पगुच्छ तयार होतो. <laughs> भारी एकदम ना, मोठा आहे. ताईला देऊया याचा. हे बघा, ह्याचं असं वरवर ओढत गेलात मस्त पुष्पगुच्छ तयार झालाय. ताईला देऊया काकड्या लावल्याबद्दल. ताई हे घे तुला पुष्पगुच्छ काकडी लावल्याबद्दल.
हा, भारी रे.
पुष्पगुच्छ आणलाय, हे घे.
हो जाते ना. हा भारी, हा भारी भारी.
अरे ना हां झालं जातं ना.
आहे अजून.
होय ना. चला मंडळी, सगळी आता कामं झालेली आहेत. कारण ॲक्च्युली गावाला आल्यानंतर कशी छोटी मोठी कामं असतात. तर आज काकडी खास लावण्यासाठी आपण शेतात गेलो, काकडी वगैरे आणली, कलमांचा पण अपडेट दिला, कुंपण पण जगले आणि रातांबीची झाडं ती पण जगलेत. तर असं छान अपडेट आहे गावाकडचा. कारण रातांबीची झाडं आपण गेल्या वर्षी लावलेली ना, ती एक पण जगलं नव्हतं. तर आत्ता आपण सात ठिकाणी लावले, साधारण सहा तरी दिसत आहेत. एक वाटते एका ठिकाणचं दिसत नाही प्रॉपर, ते कदाचित जगणार नाही, पण पाच सहा झाडं तरी जगतील. छान वाटते. <laughs> कसं आहे, हेच खरं सुख असतं. असं काही केलं ना की ते जगलं वगैरे की जरा बरं वाटतं, कारण काहीतरी आपण करतोय असं वाटतं. आणि कलमांची झाडं तर पुरण वगैरे घातले, त्यामुळे तिथं चांगली होतीलच. चला म्हणजे हा छोटासाच व्हिडिओ होता खास काकड्यांसाठी, कारण या ज्या काकड्या असतात ना त्या गणपतीतून आपल्याला भरपूर आनंद देतात, कारण आल्यानंतर हक्काने आपण काकड्या काढू शकतो. म्हणून आता लावल्या ना की कसं गणपतीतून, आणि कसे भाऊ पण येतात खालून, गंग्या पम्यावरून सगळे सूरज दिन्या वगैरे सगळे आले की कसं कोण ना कोणीतरी पटकन एखादी काकडी हक्काने काढतं. प्रत्येकाच्या ठिकाणी असतात, पण आमच्या ठिकाणी ॲक्च्युली आहे ना काकड्या चांगल्या होतात, म्हणजे आमच्या वाडीमध्ये. त्यामुळे काकड्या खायच्या असेल तर आमच्याकडे हक्काने सर्वजण येतात. तर चला मंडळी, आता भिजलो थोडं, जरा फ्रेश वगैरे होतो. आज पहिलाच दिवस आहे गावाकडचा, तर अजून खूप सारे व्हिडिओ येणारच आहेत तुमच्यापर्यंत, पण आतापुरतं तरी इथे थांबूया. गावाकडे बऱ्यापैकी पाऊस आहे, तुमच्याकडे पाऊस पडतोय की नाही नक्की कमेंट करून सांगा. तर चला म्हणजे आतापुरतं इथे थांबूया, भेटूया परत आपण एका अशाच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टाटा, बाय बाय.